मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला राहता या ठिकाणी पाच हजार रुपये प्रति क्विंटल, तर पनवेलमध्ये सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव आहे. नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव आपल्यासाठी घेऊन आला आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव. यात सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाची अपडेट बघणार आहोत. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टीनंतर नुकसान झालेलं होतं आणि या सीझनला लागवडी आपल्याला कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट. यात पहिलं मार्केट जे आहे खेड चाकण दोनशे सत्तर क्विंटल अवकाले पंचवीसशे ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खेड चाकण सरासरी दर जो आहे पंचवीस ते पस्तीस रुपयापर्यंत आजचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट सोलापूर छप्पन क्विंटल अवकाले एक हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केट सरासरी दर जो आहे दहा ते पन्नास रुपये सोलापूरचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पनवेल मार्केट सातशे वीस क्विंटल अवकाले सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. सरासरी दर साठ रुपये ते सत्तर रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पुणे मार्केट एकवीसशे पन्नास क्विंटल अवकाले एक हजार ते तीन हजार पाचशे रुपये सरासरी दर जो आहे दहा ते पस्तीस रुपयापर्यंत पुण्याचा आजचा टोमॅटो मार्केटचा बाजारभावाचे अपडेट. कोल्हापूर टोमॅटो मार्केट एकशे पंच्याऐंशी क्विंटल अवकाले दोन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. सरासरी दर वीस ते चाळीस रुपये कोल्हापूरचा आजचा tomato market rate. Nagpur tomato market चारशे क्विंटल अवकाले चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच राहतामध्ये शंभर क्विंटल आवक आले आणि बाजारभाव चार हजार ते पाच हजार रुपयेपर्यंत प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणीमध्ये कोल्हापूर चार हजार, छत्रपती संभाजीनगर बत्तीसशे रुपये, राहुरी दोन हजार ते तीन हजार, खेड चाकण पस्तीसशे रुपये, राहता पाच हजार, कळमेश्वर चार हजार, रामटेक चार हजार, पुणे साडेतीन हजार, पुणे पिंपरी सदोतीसशे रुपये, पुणे खडकी तेराशे ते तीन हजारपर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट नागपूरमध्ये पाच हजार, मुंबईमध्ये पाच हजार, नागपूरमध्ये वैशाली जातीचा टोमॅटो पाच हजार रुपये, अमरावती तीन हजार पाचशे, पुण्यामध्ये तीन हजार पाचशे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.